मी किती पण लाईनला जाऊ दे, लोकल का आपली साथ सोडत नाही. त्यात ह्या भावांची एक आपल्याला लई दिवसांनी भेट झाली, एक नंबर वाटलं. तर जय श्रीराम मित्रांनो, आ गए वही पुराना दिल लेके. काय चाललेलो आपल्या बेंजला घेऊन शिराळ्याला. बेंज आपल्या थोड्या दिवस हातात नव्हती, आता काय नाराज झाली असणार आहे. चल बाई, नाराज होऊ नको म्हटलं, तुला मस्तपैकी चहा पाजतो. आमचे भावचे फाट्याचे मित्र आजूबाई भेटले हो. चला म्हणलं मस्तपैकी चहा पिऊया. बेंजला लावलं साईडला, तो पण तिथे बसून चहा पी म्हणलं. भावाला फाट्यावर आल्या आल्या फोन केलता हो, दोनच मिनिटात हजर झाला बघा. मग काय भावासंग चहा बिस्किट खाल्लो बघा. मग काय आमचे ईश्वरपूर मधले हक्काचे जोडीदार बुटकी लवर आपले संतू भाऊ हो.
ग्रेट भेट भाऊ.
खराय भाऊ, खराय भाऊ.
सगळं.
संपला विषय म्हणलं. मग आले आपले सौरभ भाऊ, त्याला म्हणलं चला शिराळाला जाऊन फिरून येऊया एक नंबर मध्ये. संतू भाऊला बाय बाय म्हणलो बघा, कारण की झालता उशीर. आलो बघा शिराळ्याच्या गोडाऊनला आणि तिथे येऊन बघतोय तर काय काटाच बंद पडलाय. आता म्हणलं काटा दुरुस्त होतोय तोपर्यंत फिरून येऊया. दोस्ताची गाडी घेतली आणि त्याला बघतोय तर काय मागचा घेरच गायब आहे. शेवटी स्प्लेंडर आहे हो, काय पण होऊ शकतंय. मग काय आपल्या बेंचचा आला नंबर, गाडी मस्तपैकी खाली केली बघा आणि निघाला चालू गेला आपण रिटर्न सांगलीला. विषय कसा आहे, इथनं आपल्या ब्लॉगची पहिली सुरुवात आहे हो, याला विसरून चालत नाही सोडा. पुढं आलो मग ईश्वरपूर मध्ये, आपल्या गावचा कवटे मंकाळचा एक मित्र गाठ पडला, त्यांच्या संग एक मस्तपैकी ग्रेट भेट झाली बघा. आणि सांगलीत आल्यावर आमचे अभिषेक दादा, त्यांचा एक वाढदिवस साजरा केला.
Happy birthday to you, birthday dear Desi, happy birthday to you.
हे आमचे असे मस्ती चाळे चालत राहणार. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर लाईक शेअर करा आणि जाता जाता तेवढं फॉलो करून जावा.